गंगापूर तालुक्यातील सिरेसायगाव येथील गावामध्ये राहणाऱ्या एका महिलेवर भिक्षा मागणाऱ्या भामट्याने घरात कोणी नसल्याचं पाहून महिलेच्या दीड महिन्याच्या बाळाच्या गळ्याला चाकू लावून कपाटाच्या चाव्या मागितल्यास त्या महिलेने आरडाओरड चालू केला. त्यामुळे चोरट्यांनी घरातील चाकू घेऊन महिलेच्या पोटात खुपसला. महिलेच्या शेजारील एका कुटुंबात विवाह असल्याने बहुतेक गावकरी लग्न सोहळ्यासाठी बाहेरगावी गेले होते. त्यामुळे मदतीसाठी लवकर कोणी आलं नाही. मात्र महिलेने आरडाओरड केल्यानं चोरट्यांनी गावातून धूम ठोकली. गावात ही वार्ता मोबाईलद्वारे वाऱ्यासारखी पसरताच गावातील युवकांनी मोबाईलद्वारे एकमेकांना संपर्क साधून घटनेची माहिती पंचक्रोशीतील गावात दिली. त्यामुळे गावात उपस्थित असलेल्या काही युवकांनी त्या चोरट्याचा शोध घेतला. चोरटे खडक वाघलगाव रस्त्याने गेले असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे वाघलगाव, शिरेसायगाव, गोपाळवाडी, वडाळी येथील गावकऱ्यांनी तब्बल दीड किलोमीटर सिनेस्टाईल पाठलाग करून चोरट्यांना पकडलंय, निब्बर चोप दिलाय आणि या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच शिलेगाव पोलिसांनी घटनास्थळी येऊन दोन्ही भामट्यांना ग्रामस्थांनी ताब्यात दिले. सदर घटना दिवसाढवळा अकरा वाजता घडली आहे. मात्र या घटनेने पंचक्रोशीतील गावकऱ्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून गुन्हा दाखल करण्यास आलेल्या महिलेला शिलेगाव पोलिसांनी चार तास ताटकळत ठेवले असल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी कोणता गुन्हा दाखल केला अद्याप माहिती मिळाली नाही. या प्रकरणी शिलेगाव पोलीस कोणता गुन्हा दाखल करतात याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. दिवसाढवळ्या अशा घटनेत वाढ होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. Suryavarta news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
यो या आणि थांब, दुसरं दाखवतो मी.
हे काय
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.